बॉलिवूडचा दबंग अभिनेता Salman Khan याच्या वांद्रे येथील घरावर 14 एप्रिल रोजी गोळीबार झाला होता. त्यानंतर मुंबई पोलिसांनी अथक तपास करून दोन शूटर्ससह आणखी दोघांना अटक केली होती. मात्र त्या आरोपींपैकी एक असलेल्या अनुज थापन याने काही दिवसांपूर्वी तुरुंगात असतानाच गळफास लावून आत्महत्या केली. त्यामुळे एकच खळबळ माजली. अनुज याने आत्महत्या केली नसून त्याची हत्या असल्याचा आरोप कुटुंबियांनी केला होता. आता या प्रकरणी आणखी एक अपडेट समोर आली आहे. अनुज थापनच्या अपूर्ण शवविच्छेदन अहवालाबाबत मुंबई उच्च न्यायालयाने नाराजी व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे Salman Khan याच्यावर आपण कोणतेही आरोप केलेले नाहीत किंवा त्याच्या विरोधात कारवाईची मागणीही केलेली नाही, असे नमूद करून याचिकेतून सलमान याचे प्रतिवादी म्हणून नाव वगळण्याची तयारी अनुज याच्या कुटुंबियांनी न्यायालयात दाखवली आहे. अनुज याच्या पोलीस कोठडीतील कथित आत्महत्येविरोधात अनुजच्या कुटुंबियांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. अनुज याची आत्महत्या संशयास्पद असल्याचा दावा करून या प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी अशी मागणी त्याच्या आईने केली आहे. अनुज याच्या मृत्यूची महानगर दंडाधिकारी तसेच राज्य गुन्हे अन्वेषण विभागातर्फे केल्या जाणाऱ्या चौकशीचा अहवाल सादर करण्याचे आदेश न्यायालयाने मागील सुनावणीच्या वेळी सरकारला दिले होते. त्या पार्श्वभूमीवर बुधवारी झालेल्या सुनावणीच्या वेळी अतिरिक्त सरकारी वकील जयेश याज्ञिक यांनी तपास यंत्रणेचा प्राथमिक चौकशी अहवाल अनुज याच्या शवविच्छेदन अहवालासह मोहरबंद पाकिटात न्यायालयात सादर केला. त्याचवेळी अनुज याच्या कोठडीतील मृत्यूची महानगर दंडाधिकाऱ्यांतर्फे अद्याप चौकशी सुरू असल्याचेही न्यायालयाला सांगितले. न्यायमूर्ती नितीन बोरकर आणि न्यायमूर्ती सोमशेखर सुंदरसेन यांच्या सुट्टीकालीन खंडपीठाने अनुज याचा शवविच्छेदन अहवाल वाचल्यानंतर तो अपूर्ण असल्याबाबत नाराजी व्यक्त केली. अनुज याने गळफास लावून घेतला तर त्याच्या मानेवरील जखम तसेच शरीरावरील इतर जखमांसारख्या महत्त्वपूर्ण तपशिलाचा शवविच्छेदन अहवालात समावेश नसल्याच्या मुद्द्यावर खंडपीठाने बोट ठेवले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.